नमस्कार मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करतो एका घटनेने. मुंबईमधील एल्फिन्स्टन स्कूलमध्ये गणिताचा विषय सुरू असतो. सर फळ्यावर एक अवघड गणित लिहितात आणि विद्यार्थ्यांना विचारतात, मला हे गणिताचं उदाहरण कोण बरं सोडवून दाखवेल? तेवढ्यात सर्व विद्यार्थ्यांमध्ये कुजबूज सुरू होती, कारण की गणिताचं ते जे उदाहरण होतं ते फारच अवघड लिहिलेलं होतं. तर कोणत्याच विद्यार्थ्याला जमत नाही. परंतु एक विद्यार्थी उभा राहतो आणि म्हणतो, सर मी तुम्हाला हे उदाहरण सोडून दाखवतो. आणि सर म्हणतात, अरे वा, ये मग. मग तो मुलगा फळ्याच्या दिशेनेकडे चालू लागतो. तेवढ्यात सर्व विद्यार्थी उभे राहतात आणि सरांना म्हणतात, सर थांबा, हा मुलगा जर उदाहरण सोडवत असेल तर हा सर्वप्रथम चॉक घेईल, याच्या चॉकचा स्पर्श फळ्याला होईल, फळ्याचा स्पर्श आमच्या फळ्यामागं ठेवलेल्या पिशव्यांमध्ये होईल, त्या ज्या पिशव्यांमध्ये आमचे डबे ठेवलेले आहे आणि त्या डब्यांमधलं अन्न आमचं विटाळेल. का? कारण की हा मुलगा दलित आहे. असंच एक घटना मी तुम्हाला अजून एक सांगतो. एक तोच मुलगा एकदा एका न्हाव्याच्या दुकानात जातो. का? कारण की त्याच्या कानावर केस वाढलेले असतात, मानेवर केस आलेले असतात. न्हावी त्याला खुर्चीवर बसवतो आणि सहज त्याला विचारतो, काय रे बाळा, काय नाव तुझं? जेव्हा त्याचं नाव सांगतो तेव्हा न्हावी म्हणतो, उठ, म्हणजे तू दलिताचा मुलगा, मी तुझे केस कापणार नाही. मुलाला फार उद्विग्न मन होतं, रडत रडत घरी जातो. मोठी बहीण विचारते, का रे, का रडतोस? तेव्हा मुलगा झालेली सर्व घटना सांगतो आणि म्हणतो, ताई, मला का क्षणोक्षणी अशा प्रसंगांना सामोरं जावं लागते, का मला कुणी हे करते, काय आहे आपण नेमकं आणि कशामुळं मला हा त्रास सहन करावा लागतो? ताई त्याला जवळ घेते, जाऊ दे रे, हे समाजात चाललेले हे असंच चालत राहणार, मी तुझे केस कापते. आणि शेवटी ताई त्याला धीर देते, ताई त्याचे केस कापते. आणि मित्रांनो, हाच मुलगा पुढं होऊन भारतरत्न होतो, भारताचा कायदा मंत्री होतो. स्वतंत्र भारताचं पहिलं मंत्रिमंडळ जे असतं त्याच्यामध्ये पहिला कायदा मंत्री तो मुलगा होतो. आणि अजून एक मी तुम्हाला सांगतो का, ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये जगाला घडवणाऱ्या 101 अलौकिक महापुरुषांची जी यादी तयार केली जाते त्या यादीमध्ये पहिल्या चारमध्ये या मुलाचं नाव येतं. पहिलं नाव येतं ते गौतम बुद्धांचं, दुसरं नाव येतं ते महावीर वर्धमानांचं, तिसरं नाव येतं सम्राट अशोकांचं आणि चौथं नाव असतं या मुलाचं, ज्या मुलाला वर्गामध्ये गणिताचं उदाहरण सोडून दिलं जात नाही, ज्या मुलाला न्हावी त्याचे केस कापण्यास नकार देतो, तोच मुलगा चौथ्या क्रमांकावर ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या या यादीत असतो. तो मुलगा म्हणजेच आपले आदरणीय वंदनीय Dr Babasaheb Ambedkar.
आज 18 एप्रिल 2025चा दिवस, 135वी जयंती आपण सर्वजण साजरे करत आहोत डॉक्टर बाबासाहेबांची. आपण त्यांचे ठिकठिकाणी पूजन करतो, प्रतिमा पूजन करतो आणि त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण मिरवणुका काढतो, त्यांना वंदन करतो. पण ही खरी त्यांना श्रद्धांजली राहील का? हीच खरी त्यांच्या जन्मदिनाची शुभेच्छा राहील का? तर विचार येतोय मित्रांनो, ज्या बाबासाहेबांनी लहानपणी इतके हाल अपेष्टा सहन करून दिवस काढले, ज्या बाबासाहेबांना पुस्तकाचं एक एक पान वाचण्यासाठी धडपड करावी लागती, पुस्तकं विकत घेण्यासाठी त्यांचे वडील श्री रामजी बाबांना कष्ट सहन करावे लागते, अशा बाबासाहेबांना आपण जन्मदिनाच्या शुभेच्छा, त्यांना आदरांजली कशा प्रकारे वाहू शकतो, तर त्यांचे विचार आत्मसात करून. आणि ह्याच बाबासाहेबांचे विचार आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या जीवनातील कठीण प्रसंगापासून आपण धडे शिकणार आहोत की त्यांनी कशा प्रकारे आपल्या जीवनातील ह्या कठीण प्रसंगांना तोंड दिलं आणि आपण त्याच्यातून कशा रीतीने आपला सदाचार करू शकतो, हेच आपण याच्या व्हिडिओमधून पाहूया. भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या जीवनावर सर्वात जास्त प्रभाव जर कोणत्या व्यक्तींचा असेल, त्यात सर्वात प्रमुख आहे ते म्हणजे भगवान गौतम बुद्ध, 2 नंबरला संत कबीर, 3 नंबरला महात्मा ज्योतिराव फुले. भगवान गौतम बुद्ध आपल्या बाबासाहेबांच्या जीवनात कसे आले ते आपण पुढील प्रसंगांवरून पाहूया. तसेच संत कबीर हे त्यांच्या जीवनात लहानपणीच आले होते, त्याचे प्रसंग मी तुम्हाला सांगतो. डॉक्टर रामजी Ambedkar भगवान बाबासाहेबांचे जे वडील, ते लष्करातील ते मोठ्या अधिकारी पदावर होते आणि मोठ्या अधिकारी पदावर असूनसुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो का रामजी बाबांना कोणत्याही प्रकारचं व्यसन नव्हतं. ते कधीही मांसाहार करीत नव्हते, ते मद्यपान करीत नव्हते. हे रामजी बाबांचे संस्कारच बाबासाहेबांवर पडले आणि बाबासाहेबांनी देखील आपल्या जीवनातील आयुष्यामध्ये तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो का बाबासाहेबांना सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं. त्यांनी आयुष्यात कधीही सुपारी खाल्ली नाही आणि याच्यात सर्वात मोठा प्रभाव होता तो त्यांच्या वडिलांचा, घरचा संस्कार त्यांच्यावर झालेला होता. संध्याकाळी रामजी बाबा जेव्हा सर्व मुलांना आपल्या घेऊन बसत तेव्हा संध्यापूजन करत आणि ते त्या संध्यापूजनामध्ये त्यांना कबीरांचे दोहे म्हणून दाखवत आणि तेव्हापासूनच बाबासाहेबांवर संत कबीरांचा प्रभाव पडला आणि आपल्या 3 महान चरित्रामध्ये भगवान गौतम बुद्ध, महात्मा फुले यांच्याबरोबरच संत कबीर बाबासाहेबांच्या जीवनात आले. रामजी बाबांच्या ह्या संस्कारामुळं बाबासाहेबांना वाचनाचं वेड लागलं. दलित कुटुंबात जन्म झाल्यामुळे बाबासाहेबांच्या वाटेला क्षणोक्षणी अपमान, मानखंडनाचे दिवस त्यांच्या वाटेला येत होते. एवढे क्षण जरी आले तरी त्यांचे विद्येवरील प्रेम मात्र थोडेही कमी झाले नाही. वाचनाचे वेड वडिलांनी त्यांना अगोदरच लावले होते. सुरुवातीच्याच प्रसंगांनी, घटनांनी आपण पाहिलं मानखंडनाचे, अपमानाचे क्षण क्षणोक्षणी बाबासाहेबांच्या वाटेला येत होते. परंतु वडिलांनी जे संस्कार दिले त्याच्यामुळं त्यांचं वाचनाचं वेड हे वाढतच गेलं. वाचनाविषयीचं त्यांचं प्रेम कदापिही कधी कमी झालं नाही. परंतु जे त्यांना अपमानाचे दिवस येत होते, अपमान होत होता, त्यामुळे त्यांचं वाचन हे कमी होत होतं. वडील त्यांना वारंवार प्रोत्साहित करत होते. वडील त्यांना सांगायचे का भीमा, तुझं वाचनाचा वेळ कमी होऊ देऊ नको, तुला खूप शिकायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे. अभ्यास तर तू करतोच, परंतु बाहेर वाचनालयातील पुस्तकही तू वाचले पाहिजे. तेव्हा बाबासाहेब वडिलांना म्हणाले, बाबा मी तर वाचतोच आहे, परंतु मला वाचनालयातील पुस्तकं वाचू देत नाही. ते म्हणतात का तुला हे पुस्तकं वाचण्याचा अधिकार नाही. वडील बोलले, भीमा, माझी सगळी पेन्शन मी तुझ्यावर खर्च करेल, तुझ्या पुस्तकांवर खर्च करेल. वेळ पडल्यास मी उपाशी राहीन, पण मी तुला पुस्तकं घेऊन देईल. शेवटी एक पिता आपल्या मुलाची विद्येची तृप्ती पूर्ण व्हावी यासाठी पोटाला कसा चिमटा देतो होता. हे पुस्तकं विकत घेऊन का होईना, पण ते पोटाला चिमटा देऊन आपल्या मुलांना पुस्तकं देत होते, शिकवत होते. एकदा एक अशीच घटना झाली. एकदा सकाळी पुस्तकं वाचून झाली आणि महिना संपायला अजून एक हप्ता शिल्लक होता. बाबांची पेन्शन यायलाही अजून वेळ होता. त्याच्यामुळं बाबासाहेब असे बसलेले होते. तेव्हा वडिलांना विचारलं, का रे भीमा, पुस्तकं का वाचत नाही? तेव्हा भीमराव बोलले का बाबा, माझी पुस्तकं सर्व वाचून झालेली आहे, आता पुस्तकं शिल्लक नाही आहे आणि तुमची पेन्शन यायला अजून वेळ आहे. तेव्हा बाबांना वाटलं का भीमाचे 5-6 दिवस वाया जातील आणि मग ते नुकतेच लग्न झालेल्या त्यांच्या मुलीकडे गेले. तेथे मुलीला बाजूला घेऊन ते बोलले की मुली, लग्नात मी जे तुला दागिने दिले होते त्यातील एखादा दागिना मला उसना देशील का? आणि असेही तू ते घालत नाही, असेही पेटीत पडण्यापेक्षा तू मला उसना म्हणून दे, मी ते सावकाराकडे गहाण ठेवतो आणि त्याच्यामधून भीमासाठी काही पुस्तकं घेतो. अगं आपला भीमा खूप वाचतो, त्याची सर्व पुस्तकं वाचून झाली, त्याला अजून पुस्तकं लागताय. मग भीमाची पुस्तकं वाचून झाली का माझी पेन्शन आल्यावर मी त्याच पैशातून तुझा दागिना सोडवून आणि मग तुझा दागिना परत आणून देईल. बघा एका पित्याची किती कळकळ, आपल्या मुलाने वाचावं, शिकावं, मोठं व्हावं यासाठी जी शिकवण आपण घेऊ शकतो ती बाबासाहेबांच्या वडिलांकडून, रामजी बाबाकडून. आणि जर एखाद्या पित्याची कळकळ एवढी आपल्या मुलाविषयी असेल तर का नाही तो मुलगा मोठा होऊन भारतरत्न होणार, का नाही तो मुलगा मोठा होऊन कायदा मंत्री होणार?
आणि अशा रीतीने आपल्या मुलीचा तो दागिना गहाण ठेवून त्यांनी बाबासाहेबांना पुस्तक आणून दिली. काळ बदलत गेला, दिवस चालत गेले. बाबासाहेबांचं शिक्षण आधी साताऱ्यामध्ये झालं. सर्वात प्रथम त्यांचं प्राथमिक शिक्षण कोकणात पार पडलं. कोकणातून ते साताऱ्यात, साताऱ्यातून ते एल्फिन्स्टन स्कूलमध्ये शिकायला आले. सुरुवातीला जो आपण प्रसंग ऐकला तो एल्फिन्स्टन हायस्कूलमधलाच होता. मुंबईला जेव्हा बाबासाहेब शिकायला गेले होते तेव्हा एका चाळीत राहत होते. त्या चाळीमधील गोंधळामुळे, आवाजामुळे त्यांचं वाचन नीट होत नव्हतं. त्याच्यामुळं ते चर्नी रोडजवळ एक गार्डन आहे, तिथं ते रोज अभ्यास करायचे आणि त्यांचा नित्यक्रम राहिला. शाळेत सुटली का शाळेतून ते गार्डनला जायचे, तिथंच अभ्यास करत बसायचे. त्या गार्डनमध्ये नियमित एक व्यक्ती फिरत राहायची आणि त्या व्यक्तीचं त्या मुलावर नजर पडली का हा मुलगा कोण आहे, शाळा सुटून इथं येतो आणि दिवसभर ह्या गार्डनमध्ये हा वाचत बसतो, अभ्यास करत बसतो. तेव्हा त्यांनी विचारलं, का रे बाळा, तुझं नाव काय? तेव्हा त्यांनी संपूर्ण आपला परिचय दिला आणि जेव्हा शालांत परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले तेव्हा त्या मुलाचा सत्कार त्या व्यक्तीने करायचा ठरवला आणि त्या व्यक्तीनेच बाबासाहेबांचा सत्कार केला आणि त्यांना पहिलं पुस्तक त्या व्यक्तीने भेट दिलं. ते पुस्तक होतं भगवान गौतम बुद्धांचे चरित्र. आणि जे पुस्तक ज्या व्यक्तीने भेट बाबासाहेबांना दिली त्या व्यक्तीचं नाव होतं कृष्णाजी अर्जुन केळुसकर. हेच कृष्णाजी केळुसकर ज्यांनी शिवचरित्र पहिल्यांदा मराठीमध्ये लिहिलं आणि अशा रीतीने ज्यांनी शिवचरित्र पहिल्यांदा मराठीत लिहिलं त्यांच्या हस्तेच भगवान बुद्ध सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनात आले. आणि म्हणजे बाबासाहेबांनी जो नंतर शेवटी शेवटी जो बुद्ध धर्म स्वीकारला, बौद्ध धर्मात ते समाविष्ट झाले, हे अचानक घडलेली घटना नाही, तर शालांत परीक्षेपासून त्यांच्या जीवनात बुद्ध आले होते. त्यांच्या मनात एक छोटीशी जागा होती का जिथं गौतम बुद्ध होते आणि कंटिन्यू त्यांच्याविषयी त्यांचा विचार बाबासाहेबांचा हा चालत असे. तर अशा आपल्या डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचा जन्म हा 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील इंदूरजवळील महू छावणी येथे झाला होता. 1891ला बाबासाहेबांचा जन्म झाला आणि ज्योतिराव फुलेंचा जे निधन झालं ते 1890मध्ये झालं. म्हणजे एक वर्षांनी लगेच एका दुसऱ्या महान विभूतीचा जन्म झालेला होता. त्यांच्या वडिलांचे नाव होते रामजी मालोजी सपकाळ, तर आईचे नाव भीमाबाई होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण दापोली येथे झाले आणि 1907मध्ये ते मॅट्रिकची परीक्षा पास झाले आणि सातारा येथेच त्यांनी त्यांचं नाव Ambedkar ठेवलेले. त्यांचं आडनाव आधी बाबासाहेबांचं आंबा वडेकर असं होतं, परंतु जेव्हा मॅट्रिकची परीक्षा पास झाली त्याच्यानंतर त्यांनी आपलं आडनाव बदलून Ambedkar ठेवलं आणि ते पण त्यांच्या गुरुजींनी हे त्यांचं नाव बदललेलं आहे.
1908 ते 1912 या काळात त्यांनी मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून ते BA झाले आणि पदवीधर झाल्यानंतर त्यांनी वडिलांच्या विरोधात, म्हणजे त्यांची इच्छा नव्हती परंतु वडिलांची इच्छा होती म्हणून त्यांनी बडोदा संस्थानात नोकरी धरली आणि त्याच दरम्यान त्यांच्या वडिलांचं देखील निधन झालं. अमेरिकेत उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांना बडोदा संस्थानाची शिष्यवृत्ती मिळाली आणि त्यासाठी त्यांनी 10 वर्ष बडोदा संस्थानात नोकरी करण्याच्या करारपत्रावर सही देखील केली होती. का? कारण की उच्च शिक्षण घ्यायचं होतं, पैसे लागत होते आणि त्यासाठी बडोद्याचे राजे जे सयाजीराव गायकवाड होते त्यांच्याकडून त्यांना शिष्यवृत्ती मिळाली होती. मग ही शिष्यवृत्ती घेऊन ते जुलै 1913मध्ये न्यूयॉर्कला गेले. तिथे त्यांनी खूप अभ्यास केला. इसवी सन 1915मध्ये त्यांनी MAची पदवी मिळवली. त्यासाठी त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार या विषयावर प्रबंध लिहिला होता. खरं तसं पाहायला गेलं तर Dr Babasaheb हे कायदामंत्री होते, ते निष्णात वकील होते, परंतु त्यांचा खरा अभ्यास कोणता असेल तर तो अर्थशास्त्रावरचा होता आणि त्यांचा पहिला जो विषय होता तो प्राचीन भारतातील व्यापार. इंग्रजांनी कशा प्रकारे लूट करून आपल्या भारतातील व्यापारी धोरण हे सर्व मोडकळीस आणलेले याच्यावरचा देखील त्यांचा प्रबंध हा फार प्रसिद्ध झाला होता. 1916मध्ये त्यांनी कास्ट्स इन इंडिया हा प्रबंध लिहिला आणि 1916मध्ये National Dividend of India a Historical and Analytical Study हा प्रबंध त्यांनी कोलंबिया विद्यापीठात सादर करून PhDची पदवी मिळवली. पुढे 8 वर्षांनी हा प्रबंध लंडनमध्ये एका प्रकाशक संस्थेने Evolution of Provincial Finances in British India या नावाने प्रसिद्ध केला. इसवी सन 1917मध्ये मुंबईच्या सिडनेहॅम महाविद्यालयात राजकीय अर्थशास्त्र या विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांची नेमणूक झाली. अल्पकाळातच विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून त्यांनी नाव मिळवले होते. प्राध्यापक असताना काटकसर करून पैसा शिल्लक टाकला आणि कोल्हापूरच्या शाहू महाराजांकडून अर्थसहाय्य मिळवले. 1917मध्ये ते प्राध्यापक झाले होते मुंबईच्या सिडनेहॅम महाविद्यालयामध्ये राजकीय अर्थशास्त्र या विषयासाठी. आणि तुम्हाला वाटेल म्हणजे ते प्राध्यापक झाले मग त्यांच्या जीवनातील अपमानित क्षण गेले, त्यांची विटंबना कमी व्हायला लागली, असं नाही. तर ते जेव्हा प्राध्यापक होते तेव्हासुद्धा सर्वांना माहीत होतं का हे दलित आहे. ते पाणीसुद्धा त्यांचं एक वेगळं भरून ठेवायचे, पुस्तकं मागायचे तर पुस्तकंसुद्धा असे दुरून त्यांना बाबासाहेबांना द्यायचे. बाबासाहेबांचं जेव्हा व्याख्यान वर्गामध्ये चालू असायचं तेव्हा प्रिन्सिपल्स आणि मोठे मोठे जे शिक्षक वर्ग राहायचा, निवड समिती जे राहायची ते सुद्धा त्यांच्या व्याख्यानाला, तिथं प्राध्यापकांच्या बाबासाहेबांच्या व्याख्यानाला येऊन बसायचे का हा काहीतरी चुका करतो का, मग याची चूक आपण काढावी आणि मग याला काहीतरी कारणाकडून आपण ह्या पदावरून हटवू शकतो, अशी त्याची चूक काढण्यासाठी, त्यांची चूक काढण्यासाठी ते येऊन बसायचे. परंतु बाबासाहेबांच्या व्याख्यानात ते इतके रमून जायचे का ते चूक न काढता उलट त्यांना अजून त्याच्यामध्ये रस यायला लागला आणि ते बाबासाहेबांच्या व्याख्यानाला हे यायला लागले.
परंतु कुठंतरी त्यांच्या मनामध्ये आपल्या दलितांविषयीची सहानुभूती ही कमी होत नव्हती. त्यांना काहीतरी एका मनामध्ये काहीतरी आपल्या दलित बांधवांविषयी काहीतरी करण्याची त्यांची जी एक सुप्त इच्छा होती ती मधून मधून जागृत होत व्हायची. त्याच्यामुळे ते त्या आपल्या दलित बांधवांना संघटित करायचे, त्यांना संदेश देत राहायचे. BA होईपर्यंत Ambedkar साधारण विद्यार्थी होते. मात्र अमेरिकेत गेल्यानंतर त्यांच्यातील सुप्त गुणांचा विकास झाला. सतत वाचन, चिंतन, प्राध्यापकांचे उत्तम मार्गदर्शन इत्यादीमुळे त्यांच्यातील सुप्त अवस्थेमधील संशोधक हा गुण विकसित झाला. कधी विकसित झाला? जेव्हा ते अमेरिकेला गेले तेव्हा. अमेरिकेमध्ये गेले तेव्हा सर्वजण त्यांना आपलेसे वाटू लागले. ते विद्यार्थी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांबरोबर, ज्या मित्रांबरोबर Dr Babasaheb शिकत होते ते सर्वजण त्यांना प्रेमाने जवळ घेत, म्हणजे सर्वजण त्यांना मित्र म्हणून ते घेत होते. जी जी अनुभूती त्यांना भारतात, जी अनुभूती त्यांना आपल्या राज्यात, आपल्या स्वराज्यात कधी आली नाही, ती अनुभूती त्यांना अमेरिकेत जाऊन मिळाली. असं नाही की अमेरिकेमध्ये भेदभाव होता, तेव्हा अमेरिकेमध्ये मोठा भेदभाव एकच होता, तो म्हणजे काळ्या आणि गोऱ्याचा. परंतु भारतीय असल्यामुळे बाबासाहेबांना तिथं काहीच प्रॉब्लेम नव्हता. सर्वजण त्यांच्याशी हिळून मिसळून राहू लागले. सर्वजण एकमेकांचे मतं एकमेकांना वाचून बोलून एकमेकांमध्ये संवाद करू लागले. सर्वजण अभ्यास हा एकरूपाने करू लागले. जी परिस्थिती बाबासाहेबांनी भारतात कधी अनुभवली नव्हती ती त्यांना अमेरिकेत अनुभवायला मिळाली. त्याच्यामुळे तिथे त्यांचा सुप्त गुण विकसित झाला आणि त्यांच्यामधली जी संशोधक वृत्ती होती ती तिथं जागृत झाली. आणि ही त्यांची सुप्त शक्ती जागृत झाली. त्यानंतर बाबासाहेबांनी जे काम केलं ते फारच वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी जानेवारी 1920मध्ये मूकनायक हे पाक्षिक काढलं. मार्च 1920मध्ये दक्षिण महाराष्ट्र बहिष्कृत वर्गाची परिषद म्हणजेच माणगावची परिषद, त्याचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. याची देखील एक रंजक कथा मी सांगतो तुम्हाला. शाहू महाराजांनी ही परिषद आयोजित केलेली होती माणगावला. एकदा काय झालं, मुंबईतल्या चाळीत जेव्हा बाबासाहेब राहायचे तेव्हा शाहू महाराज हे अचानक तिथं भेटायला गेले आणि भेटायला गेले असता शाहू महाराजांचा PA जेव्हा निरोप घेऊन डॉक्टर बाबासाहेबांकडे गेला आणि सांगितलं का कोल्हापूरचे राजे तुमच्या भेटीसाठी येत आहे, तेव्हा बाबासाहेब चकित झाले. राजे आणि स्वतः माझ्या भेटीसाठी? तर ते आले आणि शाहू महाराज आले. शाहू महाराजांनी बाबासाहेबांना पाहिलं आणि पहिली भेट होते शाहू महाराजांची बाबासाहेबांची. शाहू महाराजांनी त्यांना चक्क मिठी मारली आणि त्यांनी सांगितलं का बाबासाहेब, तुम्ही जे शूद्रांसाठी, दलितांसाठी जे कार्य करताय हे वाखाणण्याजोगं आहे, हे तुम्ही कुठेही थांबू नका. तुम्हाला कोणत्याही याची गरज पडली तर हा राजा तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे, असं सांगून त्यांनी त्यांना कोल्हापूरला निमंत्रण दिलं. कोल्हापूरमध्ये बोलवलं. कोल्हापूरमध्ये त्यांचं जंगी स्वागत केलं. फक्त जंगी स्वागतच केलं नाही तर बाबासाहेबांची रथामधून त्यांनी मिरवणूक देखील काढली. आणि हे पाहून बाबासाहेब भारावून गेले की नाही, कुणीतरी एक राजा आहे का जो मला सपोर्ट करणार आहे, मला कायम सांत्वन देणार आहे. आणि मग बाबासाहेबांचीच त्यांनी मानगाव परिषदेमध्ये निवड केली आणि मानगावला अस्पृश्यांची जी सर्वात मोठी परिषद सर्वप्रथम आयोजित केली त्याचं अध्यक्षपद हे बाबासाहेबांकडे सोपवलं. आणि शाहू महाराजांनी त्या परिषदेत सर्व क्षुद्र दलितांना ठणकावून सांगितलं का हा तुमचा आता नेता आहे, हाच तुम्हाला जी योग्य मार्गदर्शन दाखवल, ही जी योग्य दिशा दाखवल त्यावर तुम्हाला चालायचं आहे. आणि तेथूनच Dr Babasaheb हे दलितांचे नेते म्हणून उदयास आले. आणि त्याचनंतर मार्चमध्ये ही परिषद झाली आणि त्याच्यानंतर लगेच 2 महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये अखिल भारतीय बहिष्कृत परिषद झाली. पुढे जून 1921मध्ये त्यांनी लंडनमध्ये जाऊन MSc ही पदवी मिळवली. आणि पदवी कोणत्या विषयात मिळवली तर Provincial of Imperial Finance in British India. हे ऐकूनसुद्धा अंगावर काटा येतो मित्रांनो, का ज्या मुलाला वर्गात फळ्यापर्यंत जाता येत नव्हतं तो मुलगा MAची पदवी घेतो, PhDची डिग्री घेतो, MScची डिग्री घेतो लंडनमध्ये जाऊन. आणि म्हणजे आपल्या वडिलांचं एक स्वप्न होतं का माझ्या मुलाने वाचावं, शिकावं, फार शिकावं, फार मोठं व्हावं. त्यांनी वडिलांनी बाबासाहेबांना एक संदेश लहानपणीच दिलेला असतो का बाबासाहेब तू शिक, खूप मोठा हो, तू पैसे नाही कमवले तरी चालेल, परंतु तू विद्येने ज्ञानाने इतका अतूट हो का तुझं ज्ञानाचं भंडार पाहून सर्वजण अचंबित झाले पाहिजे. आणि खरोखर तसंच घडलेले आहे. पुढे इसवी सन 1923मध्ये त्यांनी डॉक्टरेट ऑफ सायन्स DSc ही पदवी दिली. त्यासाठी त्यांनी the problem of rupee हा प्रबंध त्यांनी विद्यापीठात सादर केलेला होता. 1924मध्ये त्यांनी बहिष्कृत हितकारणिकीची सभेची त्यांनी स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेबांचे जेव्हा शिक्षण पूर्ण म्हणजे होत होतं, ॲक्च्युली बाबासाहेब हे शेवटपर्यंत जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत शिकत होते. विद्या माणसाला शेवटच्या टप्प्यापर्यंत ग्रहण केली पाहिजे. माणूस जन्मापासून ते मृत्यूपर्यंत रोज काही ना काहीतरी नवीन शिकत असतो. आणि बाबासाहेबांचं देखील मत होतं, ते दिवसातील म्हणजे एक एक ताससुद्धा वाया जाऊ देत नव्हते. त्यांना पुस्तकाच्या वाचनाचं इतकं आवड होतं का त्यांच्या घरात पूर्ण एक लायब्ररीच पूर्ण झालेली होती. आणि कोणतं पुस्तक कोणत्या कप्प्यात ठेवलेले आहे, त्या पुस्तकातल्या कितव्या पानावर कितवा प्रबंध लिहिलेला आहे, काय लिहिलेलं आहे हे सुद्धा बाबासाहेबांना माहीत होतं. इतकं प्रगल्भ त्यांची बुद्धिमत्ता होती. कोणताही पुस्तकाची नवीन आवृत्ती आली, समजा 2 ओळी जरी नवीन आल्या तरी बाबासाहेब ते नवीन पुस्तक लगेच विकत घेत का, जुनी आवृत्ती राहत तरी नवी विकत घेत का, कारण की तेवढ्याच 2 ओळीचं ज्ञान माझ्या बुद्धीमध्ये पडेल, त्या ज्ञानाला मी मुकलो नाही पाहिजे, ते ज्ञान मला प्राप्त झालं पाहिजे, एवढी प्रगल्भता त्यांच्यामध्ये होती. आणि ही प्रगल्भता लहानपणापासूनच, जे पुस्तकाचं उदाहरण आपण पाहिलं, रामजी बाबांनी जे संस्कार दिले तेव्हापासूनच त्यांच्यामध्ये आलं. असे आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आपण पाहू शकतो. आंबेडकरांचे व्यक्तिमत्वाचे विविध पैलू कोणते? तर दलितांचे हृदय सम्राट, शिक्षण तज्ज्ञ, कायदा मंत्री, उपेक्षित समाजाचे भाष्यकार, ज्ञाननिष्ठेचा वैश्विक आदर्श, केंद्रीय समतेचे उद्गाते, ज्ञानमार्गी समाजशास्त्रज्ञ, उत्कृष्ट संसदपटू, अर्थतज्ज्ञ, मानववंशशास्त्रज्ञ, घटनेचे शिल्पकार, समाजसुधारक, राजकीय मुत्सद्दी, भाषावार प्रांतरचनेचे विश्लेषक, प्रशासक, राज्यसभेचे सदस्य, बौद्ध धर्म प्रवर्तक, जागतिक व्यक्तिमत्व, जलतज्ञ, प्रभावी व्यक्ती, परिवर्तनाचा अग्रदूत, मानवी हक्कांचा आधारस्तंभ, झुंजार पत्रकार, संपादक व लेखक, कष्टकऱ्यांचा महानायक, निस्सीम ग्रंथप्रेमी, ऊर्जा संसाधनाचे नियोजक, प्रखर देशभक्त, शिक्षणाचे प्रेरणास्तंभ, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे जाणकार, सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते, आंतरराष्ट्रीय संबंधाचे भाष्यकार आणि जाणकार. आज समाजामध्ये एक छोटंसं काम जर केलं आपण तर आपण आपलं नाव लिहितो, कंसात लिहितो सामाजिक कार्यकर्ता. बाबासाहेबांच्या नावापुढं काय काय लिहू शकतो आपण? किती महान कार्य आहे त्यांचं. Dr Babasaheb आंबेडकरांचं हे महान कार्य आणि त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांची यादी तर इतकी मोठी आहे मित्रांनो. त्यांनी वाचलेली पुस्तकांची यादी तर ती म्हणजे लक्षावधी यादी होईल ती. आणि लिहिलेले पुस्तकं म्हणजे त्यांनी ईस्ट इंडिया कंपनी प्रशासन आणि अर्थनीती, भारतातील जाती त्यांची यंत्रणा व मूळ वाढ 1916ला, ब्रिटिश भारतातील प्रांतिक वित्ताची उत्क्रांती 1916ला, रुपयाचा प्रश्न उद्गम आणि उपाय 1922ला, जातीचे निर्मूलन 1936ला, संघराज्य विरुद्ध स्वातंत्र्य 1939ला, पाकिस्तान अथवा हिंदुस्थानाची फाळणी 1940ला, रानडे गांधी आणि जीना 1942ला, गांधी आणि अस्पृश्यांची मुक्ती 1942ला, जातीय पेच आणि तो सोडवण्याचा मार्ग 1945ला, काँग्रेस आणि गांधी यांनी अस्पृश्यांसाठी काय केले 1945ला, संस्थाने आणि अल्पसंख्याक 1945ला, शूद्रपूर्वी कोण होते 1946ला, महाराष्ट्र एक भाषिक प्रांत 1948ला, हिंदू स्त्रियांची उन्नती आणि अवनती 1951ला, हिंदू धर्मातील कोडे 1956ला, भाषिक राज्यासंबंधी विचार, पाली व्याकरण शब्दकोश आणि बौद्ध पूजापाठ, प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती, बुद्ध आणि त्यांचा धम्म 1956ला आणि शेवटचं पुस्तक बौद्ध धम्म आणि साम्यवाद 1956ला. जेव्हा बाबासाहेबांचा मृत्यू झाला तेव्हा देखील एका पुस्तकाचं ते लिखाण कामच करत होते. विचार करा किती महान कार्य हे आपल्या Dr Babasaheb आंबेडकरांचं हे राहिलेले मित्रांनो.
अशा महान नायकाचं महापरिनिर्वाण हे 6 डिसेंबर 1956ला झालं. पंडित नेहरू असं म्हणतात का, हिंदू समाजातील छळ करणाऱ्या सर्व प्रवृत्तींविरुद्ध बंड करणारी व्यक्ती म्हणून आंबेडकरांचे प्रामुख्याने स्मरण राहील. राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद असं म्हणाले होते, Ambedkar आमच्या घटनेचे शिल्पकार आहे. त्यांची अनेक क्षेत्रातील सेवा, विशेषतः दलितांच्या उद्धाराकरता केलेली सेवा फार महनीय आहे. मुंबईच्या प्रेस जर्नलने असं म्हटलं होतं का, अन्यायाविरुद्ध सात्विकपणे लढणारा नेता म्हणून देशाला आंबेडकरांची आठवण चिरकाल राहील. बेबी कांबळे ह्या आत्मचरित्रकार म्हणतात का, भीमामुळे आज आम्ही सोन्याच्या लंकेत नांदत आहोत. Ambedkar सतत वाचन, चिंतन व लेखन करीत चळवळी, भारत परिषदा, सभा, संमेलनात व्याख्यान देईल आणि भारतरत्न हा पुरस्कार भारत सरकारने 14 एप्रिल 1990 रोजी बाबासाहेबांना दिला. अशा भारतरत्नांना, महान विभूतीला, ऑक्सफर्ड विद्यापीठातील जे प्रमुख महापुरुष आहेत त्यांच्या नावात ज्यांचे नाव स्थापन्न झालं असं बाबासाहेबांना, बाबासाहेबांच्या विचारांना त्रिवार वंदन करूया आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.